या प्रकारे असं काही कन्फ्युजन निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, पण माझ्या मते वोट चोरी तर नाही होत आहे.
या शासनाने तुम्हाला सांगतो की लोकशाहीची हत्या केलेली आहे आणि जर असंच इकडे चाललं तर हुकुमशाही इथं आल्याशिवाय राहणार नाही. सामान्य माणसाला बोलण्याचा अधिकार राहणार नाही. तुम्हाला त्या वोटिंगला तुमच्या काही अधिकार नाही, तुम्हाला कोणी विचारणार नाही, ते पहिलेच जाहीर करतात.
आणि हे व्होट चोरून खुर्ची घ्यायच्या तयारीत आहे. जो कार्य करत असेल त्याला आम्ही मतदान करतो. असं आमच्यापाशीच हे चालत नाही, पण हे सरकार सत्तेवर आल्यावर साऱ्या गोरगरिबाचे इतकं नुकसान चालू आहे, पाहिजे तसं.
नाही तर याच्यानंतर लोकांचा लोकशाहीवर विश्वास उठून जाईल की आपण मतदान करतो दुसऱ्या पक्षाला आणि निवडून येतो दुसरा पक्ष. लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर ही निवडणूक समोर ढकलून मतदार यादी हे पुनर्रचना करूनच निवडणूक घेण्यात यावी.
आपण बघतो आहे की वोट चोरीचा मुद्दा गाजतो आहे. विरोधक असतील, सामान्य नागरिक असतील, वोट चोरीच्या मुद्द्यावर बोलत आहेत. विरोधकांनी सत्याचा मोर्चा देखील मुंबईत काढला होता, पण आपण बघतोय की आता सध्या निवडणुका लागलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि आपल्यासोबत काही सामान्य जनता आहे, मतदार आहेत, जे मतदान करतात, त्यांना काय वाटतं आहे. ज्याप्रमाणे आपण काल बघितलं की राहुल गांधींनी देखील एक प्रेझेंटेशन दिलं आणि मोठा वोट चोरीचा घोटाळा देखील उघडकीस आणलेला आहे. सामान्य मतदार जे आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, हे आज आपण जाणून घेऊया. आजोबा, काय सांगाल, तुमचं नाव काय आहे?
माझं नामदेव महादेवराव उईके, पंचेदार, माजी सरपंच.
अच्छा, तुम्ही माजी सरपंच आहात, म्हणजे तुम्हाला राजकारणातलं चांगलं नॉलेज आहे. मला
साधारण जास्त नाही.
हे सांगा, तुम्ही मतदान करता?
हो.
बरं, आता कित्येक वर्ष झाले तुम्ही मतदान करताय?
माझं आता वयच चाललेलं आहे.
बरोबर.
वय.
आता जो वोट चोरीचा मुद्दा समोर आला, तुम्हाला काय वाटतं?
आता तर राजकारण सर खुर्चीच आहे, कामाचं नाही आहे. कास्तकार बनून राहिले तर सर ढळढळ होऊन राहिले, बरोबर आहे. आणि हे व्होट चोरून खुर्ची घ्यायच्या तयारीत आहे. मागच्या एका पेपरले आता 15-20 आता हे निघालं इलेक्शन झाल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीसला येऊन तर पहिले इलेक्शनच्या वेळेस आम्ही कास्तकाराचं कर्जमाफ करू, अमकं करू, ढमकं करू. आता आम्ही आता याच्यापुढे खुर्च्या भेटल्यावर जो म्हणजे अशी भाषा आम्ही बोललो नाही, हे काय राजकारण? आम्ही होटच करत राहू का? का जनतेची काही आहे का नाही या चिंता? आम्हाला काही पक्षापक्षाचं नाही, आम्ही आहो कार्यकर्त्याचे, कार्य करणाऱ्याच्या पाठीशी. जो कार्य करत असाल त्याला आम्ही मतदान करतो. असं आमच्यापाशीच हे चालत नाही, पण हे सरकार सत्तेवर आल्यावर साऱ्या गोरगरिबाचे इतकं नुकसान चालू आहे, पाहिजे तसं.
वोट चोरीचा मुद्दा येतो आहे, तुम्हाला काय वाटतं, खरंच वोट चोरी होत आहे?
झालीच असेल ना. लाडकी बहिणीला पैसे वाटून दिले, लाडकी बहिणीचं नाव झालं, त्याला तिथं घुसखोरी केली. नाही एक समजा हे कोणीही पक्षाचे, एका पक्षाचे आहेत, हे जर त्या पक्षात गेली असेल त्याची पत्नी तिथं वोट करेल का? हे खरं वाटतं का तुम्हाला का हे गेली असेल म्हणून? फक्त लाडकी बहिणींनी घालून. आणि हे सारे यायचे 5च्या नंतर जे कार्यक्रम झाले हर बुथवर, ते यायचे कार्यक्रम असेच झाले. इतकाले होत आले कुठून? आज आज हे इलेक्शन झालं, इतकं बा वय झालं, ते जास्तीत जास्त ते काटोल नरखेडचे सीट 2 किंवा 3 हजारांना मागं पुढं होऊ जाय, तर 52,000 कुठून आले हे हो? 52,000 ठाकूर निवडून आला. अजून नाही पाहिलं मी 62 सालापासून राजकारणात उतरून. लोकांच्या काय जायला चालू आहे याची चिंता नाही आहे, लोक बोंबलून राहिले.
काय सांगाल, वोट चोरीचा मुद्दा सध्या गाजतोय, तुम्ही मतदार आहात, काय सांगाल? आता काही दिवसात तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी मतदान करायचं आहे,
मॅडम, आता नगर परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहे आणि फायनल यादी प्रकाशित झाली आहे. फायनल यादीचं अवलोकन केल्यानंतर असं लक्षात आलं की एकाच माणसाचं नाव दुसरं नाव बदलून पुन्हा पुन्हा तेच नाव आलं आहे. काही लोकांना आपल्या नावासमोर सिंग लावून दुसऱ्यांदा असं ॲक्च्युली त्या मतदार यादीत दिसते आहे. याचा अर्थ असा आहे की vote chori होत आहे आणि झालेलीसुद्धा आहे. माझं असं ठाम मत आहे.
तुम्ही सामान्य नागरिक म्हणून आता तुम्हाला काय वाटतंय?
नाही, याच्यामुळं काय आहे, काय होणार आहे की म्हणजे जे खरे रिझल्ट आहे, जे खरं जे रिझल्ट ते समोर येणार नाही. असं पूर्ण महाराष्ट्राने देशात झालं. राहुलजी गांधी, आमचे नेते अनिलजी देशमुख साहेब हे जे बोलतात हे सगळं सगळं बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. कारण एकाच माणसाचं नाव मतदार यादीत दोनदा असणे आणि त्याच मतदारसंघात त्याच गावात जर दोन दोनदा नाव असते आणि प्रूफ पण तुम्हाला दिलं आहे, तर याच्यामुळे हे vote chori होत आहे असं माझं ठाम मत आहे.
बिलकुल. सामान्य नागरिक आपल्यासोबत आहेत, समोर या दादा. काय सांगाल, तुम्ही मतदार आहात, काय सांगाल, वोट चोरीचा मुद्दा गाजतो आहे, तुम्ही मतदार म्हणून तुम्हाला आता काय वाटतंय? मतदान तुम्हाला करायचं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी, तुम्ही एक सामान्य मतदार म्हणून काय तुमची प्रतिक्रिया आहे?
खरं सांगायचं तर मॅडम <clears throat> असं आहे की मी एक ग्रामीण भागातून येतो आणि मी लोकांचं 400-500 लोकांचं लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करतो, ग्रामपंचायत सदस्य आहो. निवडणूक आयोगावर बिलकुलच विश्वास राहिलेला नाही आहे, म्हणजे सामान्य नागरिकांचा नाहीच आहे आणि लोकप्रतिनिधीचा पण नाही आहे. ते सत्ताधारी लोकांच्या म्हणण्यानुसार काम करत आहे.
आज खरी परिस्थिती अशी आहे, दुबार वोटिंग आहे त्यांना माहिती आहे, तरी ते काहीही कारवाई करायला तयार नाही आहे. आमच्या लगतच एक कोंडाळी ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे, तिथे 15 वर्ष जो व्यक्ती ग्रामपंचायत सदस्य होता त्याचं नावच त्या लिस्टमध्ये नाही आहे. तो प्रमुख दावेदार म्हणून तो व्यक्ती होता आणि हे अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. आज त्या माणसावर किती मोठा अन्याय झाला आहे. दुसरी सांगायचा विषय असा आहे की आमच्या इकडे जे लीडर आहे त्या लीडराचे दोन दोन इकडे नाव आहे. म्हणजे आरक्षण जर खुललं तर तिकडेही लढता आलं पाहिजे आणि नाही खुललं तिकडे तर इकडेही लढता आलं पाहिजे. अशा पद्धतीचे डबल डबल नाव टाकून घेतले आहे, तरी निवडणूक आयोगाला माहिती आहे, तहसीलदाराला माहिती आहे, कारवाई का करत नाही? त्याचा तर वोटिंग करायचा अधिकारच काढून टाकायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीचं चुकीचं हे सर्व घडत आहे ना, नजरेसमोर घडत आहे, तरी हे सरकार ऐकायला तयार नाही आहे, निवडणूक आयोग ऐकायला तयार नाही. हे सामान्यावर म्हणजे एक प्रकारचं दडपण आणि त्याचे हक्क हिसकून घ्यायचा प्रयत्न या सरकारचा चालू आहे, बाकी काही नाही आहे.
आपण सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया बघतो आहे. वोट चोरीला घेऊन मतदान जे करतात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते ऐकतो आहे. त्यांचं म्हणणं आहे की सामान्य नागरिकांचा हक्क हिसकावून घेण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे. तुम्ही सामान्य नागरिक म्हणून काय सांगाल? तुम्ही मतदान करत असाल, काय सांगाल?
मॅडम, आपण आता ऐकलं असेल की शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे. शेतकरी हा 100% नाराज आहे. शेतकरी नाराज राहूनही ग्रामीण भागात जर काकाजींनी म्हटल्याप्रमाणे 50-50 हजाराची लीड घेत असेल तर हे कुठे ना कुठे मतचोरीचाच प्रकार आहे. आपल्याला हे माहीत आहे की आपण ते सिद्ध करू शकून नाही राहिलो की मतचोरी करून राहिले आहे. काकाजींनी म्हटल्याप्रमाणे 5 नंतर व्होटिंग कधीच आम्ही बघितलं नाही इतकं होताना. तर 5 नंतर झालेलं व्होटिंग असो, शेतकऱ्याची नाराजगी असो, या सर्वांचं उत्तर एकच आहे की मतचोरी होऊन राहिली आहे. आणि आपल्या माध्यमातून शासनाला एवढीच विनंती आहे की आपण मतदार याद्या या पुनर्व्यवस्थित करून, म्हणजे डबल मतं जे असेल ते कापून किंवा जो घोळ झालेले मतदार आहे ते कापून डबल मतदार यादी बनवून नंतरच निवडणूक घेण्यात यावी, जेणेकरून जो विधानसभेत निकाल लागला तो निकाल हा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत लागला नाही पाहिजे. नाही तर याच्यानंतर लोकांचा लोकशाहीवर विश्वास उठून जाईल की आपण मतदान करतो दुसऱ्या पक्षाला आणि निवडून येतो दुसरा पक्ष. त्यामुळे लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर ही निवडणूक समोर ढकलून मतदार यादी हे पुनर्रचना करूनच निवडणूक घेण्यात यावी, अशी आमची आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे.
तुम्ही काय सांगाल? वोट चोरीचा मुद्दा सध्या गाजतो आहे, तुम्हाला वाटतं का खरंच वोट चोरी होते?
vote chori हे 2014पासून सुरू झाली. हे तेव्हा सुरुवातीला कोणाच्याही लक्षात आलं नाही की या पद्धतीनं हे काम होऊन राहिलं आहे म्हणून.
यांनी त्यावेळेस काय केलं, शहरी मतदान इकडे, इकडचं मतदान ग्रामीणमध्ये, अशा पद्धतीनं यांनी हे करून काही बाहेर राज्यातले या राज्यात, या राज्यातले बाहेर राज्यात, एका घरी 10-10, 20-20, 50-50, 100-100 वोट्स एका पत्त्यावरती. हे तेव्हा सुरुवातीला कोणाच्याच लक्षात नाही आलं. लोकांना असं वाटलं 2014ला की शासन पलटत राहते, सरकार बदलत राहते, या पद्धती झालं. पण जेव्हा हे वारंवार व्हायला लागलं आणि दिवसेंदिवस यांची मतांची लीड वाढायला लागली, चांगले चांगले लोक जे वर्कर आहे, जे लोकांमध्ये राहते, शेतकऱ्यांमध्ये राहते, ग्रामीण भागात राहतात, लोकांचे रात्रंदिवस कामं करतात, ते लोक चांगल्या चांगल्या लीडनं हारले. तेव्हा कुठे लोकांच्या लक्षात आलं की कुठेतरी गडबड होऊन राहिली. आणि जेव्हा चौकशी केली, सखोल मायक्रो त्याचं ऑब्झर्वेशन केलं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या बाबी सापडलेल्या आहेत. म्हणून या शासनाने तुम्हाला सांगतो की लोकशाहीची हत्या केलेली आहे. आणि जर असंच इकडे चाललं तर हुकुमशाही इथं आल्याशिवाय राहणार नाही. सामान्य माणसाला बोलण्याचा अधिकार राहणार नाही. तुम्हाला त्या वोटिंगला तुमच्या काही अधिकार नाही, तुम्हाला कोणी विचारणार नाही. ते पहिलेच जाहीर करतात. अमित शहा कितीतरीदा त्यांनी प्रत्येक इलेक्शनला जाहीर केलं की आमच्या 400 सीट येतील, 425 सीट येतील. म्हणजे हे काय, हे काही समजतच नाही. तुम्ही लाडक्या बहिणीचे इंटरव्ह्यू घ्या, तुम्ही जा, त्या सरळ म्हणतात, आम्ही बसमध्ये जेव्हा फिरतो त्या बसमध्ये गोष्टी करतात महिला की ह्या 1500 रुपयानं काय होते आमचं, पण आमच्या शेतमालाला भाव नाही. आमच्या जर शेतमालाला भाव दिले तर आमच्या सोयाबीनला भाव वाढेल, कापसाला भाव वाढेल, आमच्या संत्रा मोसंबीला भाव वाढतील, आमच्या गव्हाला भाव वाढेल, आमच्या ज्वारीला भाव वाढेल, तुरीला भाव वाढेल, चण्याला भाव वाढेल. तर ह्या 1500 रुपयापेक्षा कितीतरी पैसे आमचे शासन खाऊन राहिलेलं आहे. आणि या पद्धतीनं ते वातावरण तयार करून, हवा तयार करून यांनी हे शासन सत्तेवर आलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, हा यांचा DNA आहे पहिलेपासनं. हे जे शासनामध्ये जे प्रवृत्ती इथे आहे, महात्मा गांधीचे हत्यारे, त्या प्रवृत्तीचे लोक जे इथे आता शासनामध्ये या देशामध्ये आलेले आहे, यांची ही आमच्या पिढ्यानपिढ्या छळल्या यांनी. आणि हे असंच करून छळल्या. आमचे साधे लोक आहे खेड्यापाड्यात राहणारे, छळलं यांनी. अहो शेतकरी सुखी नाही आहे, खायला सोय नाही आहे, आत्महत्या करून राहिले. एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या आता परत सुरू झालेल्या आहे. बाप मरतो, पोरगाही मरतो, दोघेही आत्महत्या करतात, बायको आत्महत्या करते आणि मतं यांना मिळून राहिले. हे कसं, हे शक्य नाही आहे. त्याच्यामध्ये सगळा घोटाळा चालू आहे आणि या देशातली लोकशाही संपवण्याचं काम हे शासन करून राहिलेलं आहे. म्हणून याची सखोल चौकशी झाली पाहिजे. 28 दिवसात इलेक्शन जाहीर झाले ना, 28 दिवसात रिझल्ट बिझल्टसह सगळं, हे कुठं, हे कसं शक्य आहे? हां, कुठे गेले यांचे 45 दिवस आचारसंहिता राहील, हे राहील. अरे नियमाच्या काही आजच्या पेपरमध्ये तुम्ही वाचा, आज एक नवीनच आलं की आचारसंहिता लागल्यानंतर 4 दिवस शासनाला मिळेल. काय मिळेल? पैसे देण्याचं मिळेल. धडाधड पैसे काम न करता तुम्ही पैसे टाकून देता कोणाच्याही खात्यामध्ये. आणि पगारही कधी कोणाला मिळते तर पगार हा काम केल्यानंतर 1 तारखेला मिळतो, 30 दिवस काम केल्यानंतर. यांनी तर लाडक्या बहिणीचे पैसे मागच्या वेळेस 3 महिन्याचे ॲडव्हान्स पैसे टाकून दिले. म्हणजे तुम्ही मतांची खरेदी केली, लाच दिली, लाच मतदानासाठी. हे असं सरकार आहे.
कास्तकाराची थट्टा, PM विमा का आला 2 रुपये 5 रुपये.
बरोबर आहे. आणि हे पैसे फालतूकडे जिकडे तिकडे वाटवते. आणि जो कास्तकार शेतीचा जो कडा आहे कास्तकार PM विमे जे का आणलेले आहे लोकांना, तर त्याच्या खात्यामध्ये 2 रुपये, 5 रुपये, 27-28 रुपये खरोखर ते थट्टा नाही बा कास्तकाराची. म्हणजे हे बरोबर आहे का माझ्या? ते ते सीट मिळवासाठी लोक भलतीकडे पैसे टाकतात आणि ह्या कास्तकार रात दिवस कष्ट करून PMचे पैसे तर 2 रुपये ते 5 रुपये त्याच्या खात्यामध्ये जमा होते. हे थट्टा नाही हे कास्तकाराची? हे राजनीती चालवायची रस्ते नाही का? का खुर्ची घ्यायची होय? इतकं बोलून माझं सगळं.
मला सांगा, सामान्य नागरिक आहात तुम्ही, मतदान करता, वोट चोरीचा मुद्दा गाजतोय, आता निवडणुका लागल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
चोरी तर झालीच आहे मॅडम, याची होटची चोरी झाली आहे. आता हे कास्तकाराला कोणी भाव नाही देऊन राहिले, काही नाही. आता आम्ही शेती करतो, आमच्या पराठीले हे नाही का, म्हणजे कापसाला भाव नाही अजून, सोयाबीन नाही पिकली ना, हे लोक असे करते.
वोट चोरी होत आहे तुम्हाला वाटते का?
हो, वोट चोरी होत आहे, कारण की आम्ही बघितलं आता संध्याकाळी 5 वाजता होट बंद असताना एवढे होट कसे काय आले बा?
तर आता मतदान आहे, मतदान करणार का? आता निवडणुका आहेत.
मतदान तर करू आम्ही, जे आमचे कामं करते त्याच व्यक्तीला मतदान करू.
काय वाटतं दादा, वोट चोरी होत आहे का? कारण आपण बघतो आहे की वोट चोरीचा मुद्दा सध्या गाजतो आहे. तुम्ही एक मतदार आहात, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत, काय सांगाल?
नाही, मत चोरी तर नाही होत आहे, पण ज्या प्रकारे न्यूजमध्ये सांगितलं जाते किंवा काही लोक बोलून राहिले की vote chori होत आहे म्हणून, कारण मी जेव्हा वोटिंग केलं तर एकदाच वोटिंग केलं, त्याच्यानंतर तर दुसरी एंट्री भेटत नाही आहे. बरोबर आहे. ज्या यादीमध्ये त्यांना नावं दिसत आहे डबल डबल किंवा दुसऱ्या गावात, समजा ह्या राज्यातलं नाव त्या राज्यात, तर त्याची थोडीशी म्हणजे त्याला चेक केलं पाहिजे प्रॉपर गव्हर्नमेंटनी. आणि माझ्या मते तर vote chori होत नाही आहे, कारण ते शक्यच नाही आहे ना. एक माणूस 10 ठिकाणी कसा जाऊ शकतो? कारण एक नॉर्मल साधारण नागरिक जो आहे तो जिथे आपलं काम करते, जिथे आपली घर चालवतं, तो तिथून दुसरीकडे नाही जाऊ शकत ना 10 वेळा किंवा एक वोटिंग टाकायसाठी. बरोबर आहे. आता तर काही काही असे लोक आहे की जे वोटिंगच नाही करत. बरोबर आहे. मीही स्वतः 21-22व्या वर्षापर्यंत वोटिंग कार्डच नव्हतं आलं, तर मग मला सांगा यादीमध्ये नाव कसं राहणार? नाहीच आहे ना. तर ज्यांचं नाव जिथे आहे तिथेच राहणार. ते होऊ शकते की तो तिथे वोटिंग करायला नाही गेला, या प्रकारे असं काही कन्फ्युजन निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, पण माझ्या मते vote chori तर नाही होत आहे.
नाही.
बरोबर. आपण बघतो आहे की आपण सामान्य नागरिकांच्या, जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय वोट चोरीच्या मुद्द्यावर. यांचं म्हणणं आहे की यांना असं वाटत नाही की वोट चोरी होत आहे. आणखीनही काही नागरिक आहेत, चला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं आहे वोट चोरीच्या मुद्द्याला घेऊन. वोट चोरी खरंच होते आहे का? ज्याप्रमाणे आपण बघतोय विरोधक सातत्याने वोट चोरीच्या मुद्द्याला घेऊन बोलत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. काय सांगाल, तुम्हाला असं वाटतं का वोट चोरी होत आहे म्हणून? वोट चोरीचा मुद्दा सध्या गाजतो आहे.
मराठी समझता नहीं मेरे को, हिंदी बोल सकते.
हो रही है ऐसा लगता है?
हाँ, हो रही है ना मैडम, हो रही है.
लगता है आपको vote chori?
लगता क्या उसे लगने वाला काम ही क्या है, जो हो रहा है वो हो रहा है हकीकत में.
कारण सगळं डिजिटली असल्यामुळे सगळं दिसून पडतंय की वोटिंग करताना आपण किती प्रतिशत आपण वोटिंग करत आहोत, काय करत आहोत आणि वोटिंग तर नाहीच होतात चोरी, असं मला वाटते.
तर आपण इथे सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहे वोट चोरीला घेऊन. काय नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत? त्यांचं म्हणणं असं आहे की कुठेतरी लोकशाही संपवण्याचं काम हे सरकार करत आहे. आपण या सगळ्या प्रतिक्रिया ऐकल्या. विरोधक ज्याप्रमाणे रेटा धरून आहे की वोट चोरी होत आहे, वोट मतांचा घोटाळा होत आहे आणि नागरिकांनाही कुठेतरी नागरिकही त्याशी सहमत असल्याचं आपल्याला बघायला मिळून येत आहे. आणि ज्याप्रमाणे आता निवडणुका आहेत त्याला घेऊन जागरूक हा मतदार झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. जागरूकता यांच्यात दिसते आहे की वोट चोरी होत आहे, नाही होत आहे याची देखील हे स्वतः पडताळणी करत आहेत आणि कोण खरं बोलत आहे या गोष्टींची देखील ते पडताळणी करताना आपल्याला दिसून येत आहे. आणि या प्रतिक्रिया आपण सगळ्या या नागरिकांच्या ऐकलेल्या आहेत. क्षितिजा देशमुख, Lokmat, Nagpur.